पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, जय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो रे जो. जय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल
सरळ उभा राहा, सरळ.
गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. बाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, रंगीत फरशा टाकल्या ताट, महाद्वारातून काढली वाट, जो बाळा जो रे जो. महाद्वारातून काढली वाट, जो बाळा जो रे जो. तारा त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो.
पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. गौरी पीठ लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गौरी पीठ लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहुणी सुख गोपाळा, लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपडा पाहुणी सुख गोपाळा, लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा.
मी सौ गायत्री वसंत कदम, मराठा वस्तीमध्ये राहते. आमच्या धर्मवीर संभाजीराजे तरुण मंडळ पाळणा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे उत्तम प्रकारे साजरा झाला.
इथे ह्या भागातील नगरसेवक अनंत नेता जाधव हे हा उपक्रम फार छान पद्धतीने राबवत आहेत. गेल्या 6-7 वर्षापासून हा उपक्रम राबवतात. दरवर्षी महिलांची गर्दी वाढत आहे. आम्हाला त्यांनी यावर्षी साड्या, फेटे, टिकली, चंद्रकोर, नथ हे सर्व त्यांनी दिलेलं आहे. जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे महिलांचा प्रतिसाद अगदी उत्तम गतीने मिळत आहे आम्हाला. आणि इथूनही आम्ही हा कार्यक्रम असाच साजरा करत जाऊ. दरवर्षी मोठ्या उत्साहात आम्ही ही शिवजयंती पाळणा कार्यक्रम असाच साजरा करत जाऊ. जय.